करंजी घाटात आज मंगळवार दिनांक पंधरा एप्रिल रोजी सकाळी साडेआठ वाजता मुंबईहून परभणीकडे वीस हजार लिटर पेट्रोल घेऊन जाणारा टँकर ब्रेक फेल झाल्याने माणिकशहा पीरबाबा दर्ग्याजवळ धोकादायक वळणावर पलटी झाला आहे. या अपघातामुळे एका कारचे देखील नुकसान झाले आहे. पेट्रोलचा टँकर पलटी झाल्याची माहिती समजता टँकरमधून पेट्रोल घेऊन जाणाऱ्या तरुणांची देखील मोठी गर्दी अपघातस्थळी झाली आहे. पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी कर्मचारी तसेच पोलीस महामार्ग विभागाचे पोलीस अधिकारी कर्मचारी काही वेळात घटनास्थळी दाखल झाले. अहिल्यानगर पाथर्डी येथून अग्निशमन दलाच्या दोन गाड्या देखील घटनास्थळी बोलवण्यात आल्या होत्या. पोलीस उपनिरीक्षक हरीश भोये, भगवान टकले यांच्यासह राज्यमार्ग पोलीस विभागाचे पी एस आय राठोड, सहाय्यक फौजदार काळे, हेड कॉन्स्टेबल देविदास खेडकर, भडांगे, दरे, टेकाळे यांच्यासह अनेकांनी यावेळी मदत केली आहे. धोकादायक वळणावर टँकर पलटी झाल्याने करंजी घाटात सुमारे दोन तास वाहतूक ठप्प झाली होती. या अपघातामध्ये मकबल पठाण राहणार पिंपळगाव सय्यद मिया, तालुका परभणी, जिल्हा परभणी हा टँकर चालक गंभीर जखमी झाला आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.